सुरुवातीला कटोरी समोरासमोर ठेवून घ्यायचे, मग साईड पीस पण त्याचप्रमाणे ठेवायचे आणि कटोरीला टक्स वगैरे बघून घ्यायचं व्यवस्थित आला आहे का नाही, कारण टक्स जर व्यवस्थित आला नाही ना तर क्रॉस जर झाला ना तर कटोरी बसत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने बघून घ्यायचं आणि मग कटोरी उलटी ठेवायची, याला इकडनं उलटी ठेवायची कारण आपल्याला शिवावी तशीच लागते उलटी ठेवून. मग साईड पीस आडवा करून घ्यायचा, कटोरीचे टोक आणि साईड पीसचे टोक मॅच करायचे. तिथून सुरुवातीला हाताने 3 टाके असं या पद्धतीने शिवून घ्यायचं. मग साईड पीस सरळ करायचा आणि कटोरी खाली ओढून घ्यायची. कटोरी आणि साईड पीस व्यवस्थित दाबंतराने शिवायचं. बघा जास्त कपडा शिवण्यात घ्यायचा नाही, जास्त जर कापड शिवण्यात घेतला तर कटोरी लहान होते. आणि दाबंतराने शिवायचं आणि कटोरी ओढायची नाही शिवताना, म्हणजे असं व्यवस्थित गोल दिसते बघा कटोरी शिवताना. आता त्याला आपल्याला क्रॉसपट्टी लावायची आहे. तर आता आपण क्रॉसपट्टी कशी लावणार आहे हे बघा, दुसरी पण कटोरी आपण शिवून घेऊन राहिलो. हे बघा साईड पीस असा टाकला, कारण बरेच जण सांगतात की कटोरी लावताना एक हात सरळ जातो, एक हात उलटा जातो, पण तसं नाही, आपल्याला शिवायची सगळी सवय पाहिजे. हे बघा आता ही पण आता त्या पद्धतीने शिवायची, कारण काय होतं बऱ्याच जणांना उलटा हात जातो तिकडची शिवायला, गळ्याचा गोट करायला. हे बघा कटोरी ओढली का मी नाही, बरोबर थोडं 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 शिवून घ्यायचं. हे बघा बरोबर कटोरी उरतही नाही काही नाही, व्यवस्थित शिवल्या जाते. व्यवस्थित शिवलं तर मापात बसते म्हणजे कटोरी. हे बघा आता क्रॉसपट्टी, आता क्रॉसपट्टी लावताना काय करायचं बघू शकता तुम्ही, काठाच्या क्रॉसपट्ट्या आहेत दोन, दोन बिन काठाचे आहे. तर कंपल्सरी काठाची क्रॉसपट्टी जी असते ना ती वर ठेवायची, म्हणजे ब्लाऊजला ना व्यवस्थित फिनिशिंग येते. हे बघा काठाची कटोरी, हे क्रॉसपट्टी सॉरी वर आहे, ती आपण वर टाकली आणि ही खाली टाकली. मग बघा क्रॉसपट्टीचं टोक, कटोरीचं टोक आणि परत खालच्या क्रॉसपट्टीचं टोक, की हे असं शिवायचं. आता शिवताना हे बघ असं करायचं, म्हणजे काय होतं कपडा उसवत नाही, लॉक होते शिलाई. मग हे असं पकडलं की हे बघ हे कटोरीचा टक्स असा फोल्ड करायचा वर,
वर टाकायचा,
हां फोल्ड करायचा, टाकायचं म्हणजे त्याला कोनागत वर करून घ्यायचं. आणि मग इथं जिथं कटोरी आपण जोडली ना तो भाग थोडा खाली वडायचा. हे बघा सुई आत करायची परत, आणि परत हे तिन्ही कपडे असे एकमेकांना व्यवस्थित शिवून घ्यायचे.
आता शिवल्यानंतर काय करायचं, हे असं बघून घ्यायचं की आपण जे लावलं ते व्यवस्थित लावलं का. हे बघ, एकदम ओके दिसतंय ना. मग याला काय करायचं, गोळा करायचं आणि हे असं फोल्ड करून हे दोन कपडे एकमेकाला लावून शिवायचे.
गोळा करायचं, याच्यात फोल्ड जोडायचे.
दोन दोन टिपा मारायच्या आतून.
मी बरोबर
हा.
मॅडम, मी बरोबर शिवलं ना?
बरोबर शिवलं. शिवताना बघा दाबंतर.
मला आज.